Palghar जिल्ह्यातल्या वाडा विक्रमगड भागात आज मुसळधार पावसाची शक्यता होती. त्यानुसार वाडा आणि विक्रमगड तालुक्यातील सर्व शाळांना व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली होती. जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याकडून दोन्ही तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली. वाडा विक्रमगड परिसरात मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज होता. आज सकाळपासूनच वाडा तालुक्यातील कुडूस येथे मुसळधार पाऊस पडत असल्याने ट्रॅफिक जामची समस्या देखील पाहायला मिळाली. तर परिसरात असलेल्या हवी पाटील विद्यालय आणि नॅशनल इंग्लिश स्कूलच्या मुलांना लवकर सुट्टी देण्यात आली. तर कुडूस येथील काही परिसरात पाणी तुंबल्याचेही पाहायला मिळाले. कुडूस नाक्यावर गटारीचे काम अपूर्ण असल्याने गेल्या काही वर्षांपासून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचत असते. यामुळे नागरिकांना ये जा करण्याकरिता या साचलेल्या पाण्यातूनच प्रवास करावा लागतो. तर अनेक वेळा येथील गटारीमध्ये मोटरसायकल चालक सुद्धा पडून जखमी होतात. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये कुडूस नाक्यावरील असलेला हा परिसर आहे आणि या ठिकाणी गटारीचे काम अपूर्ण असल्याने दरवर्षी या ठिकाणी पाणी पावसाचे साचत असते आणि नागरिकांना या पाण्यातूनच प्रवास करावा लागत असतो. निघाल.